रोल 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 सूरज हा का उमेदवारी अर्ज आज तुम्ही दाखल केलाय काय तुमची प्रतिक्रिया तुम्ही बाईक रॅली काढायला शक्ती प्रदर्शन झालंय तुमचा उमेदवारी अर्ज वात्री गटात तुम्ही दाखल केला पंढरपूर तालुक्याचे विकास करते वसंतदादा काय राजूबापू पाटील सुधाकर परिचारक औतुम अण्णा पाटील भारत नाना भालके यांच्या यांना वंदन करून आ, मी आज माझा सर्व जनतेच्या सोबत अर्ज भरला आहे जिल्हा वापरी गटातून जिल्हा परिषद साठी मी माझा अर्ज भरला आहे राष्ट्र राष्ट्रवादी पक्षातून काय विकासाचं काय विजन असणार विकास तर सगळीकडे चालूच आहे पण आपल्या आपल्या भागांमध्ये जे रस्ते आहेत ज्या अंगणवाड्या आहेत त्याचा विकास करायचा आहे माझं शिक्षण शहरात झालं तिथला जो विकास आहे तो मला आपल्या इकडं आणायचा आहे बचत गटामार्फत सर्व महिलांना काम द्यायचं आहे मला त्यांच्यासोबत काम करायचं आहे आणि हे विजन घेऊन मी हा अर्ज भरला आहे अनेक उमेदवार आहेत समोर तुम्हालाच लोकांनी काय निवडायचे लोकांनी माझं काम बघितलंय आणि माझी उमेदवारी ही लोकांमधून आली आहे त्यांनी मला उमेदवार म्हणून समोर आणले म्हणून मी माझा अर्ज भरला आहे आणि म्हणून त्यांनी मला पुढे आणला आहे वाकरी जिल्हा परिषद गटातून अनेक नाव चर्चेत आहे त्याच्यामध्ये सुनीता गायकवाड आहेत बागल आहेत त्या अनेक जण उभ्या राहणार आहेत त्यांच्या आव्हानाकडे ह्या सगळ्या उमेदवारीकडे कसं जे ज्यांनी ज्यांनी उमेदवारी भर अर्ज भरलाय त्या सगळ्या माझ्या भगिनीच आहेत लोकशाही आहे त्या अर्ज भरणार आहेत त्यामुळं त्यांनी भरलाच पाहिजे आणि आव्हान असं काय नाही त्या सगळ्यांना सोबत घेऊनच पुढे काम करायचं आहे त्यामुळं अर्ज भरला काय काय तरी पुढे पुढे मागं होऊ शकतो त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊनच काम करायचं असा माझा उद्देश आहे लोकसाथीतील विश्वास आहे हो तुम्ही बघितली असेल माझी रॅली आता त्यामध्ये तुम्हाला समजलं असेल की लोकांची मला किती साथ आहे माध्यमातून एक बाळेमुळे परिवाराची होती मागील वीस पंचवीस वर्षापासून काळेचा तुम्ही पासातून काय वाटतं नाही मला खूप छान म्हणजे सगळ्या लोकांमध्ये उमेदवारी आल्यामुळे बातमी गटातून माझं वर आल्यामुळे मला स्वर्गीय दादांच्या विचारांना पुढे नेण्याचा एक मार्ग मिळाला जिल्हा परिषद पंचायत माध्यमातून अनेक शासकीय केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना राबवल्या जातात त्याचा लाभ पुरेशा प्रमाणात मिळत नाही अशी एक भावना ग्रामीण भागातून येत काय सांगाल याबाबत नाही असं काही नाही की मिळ लाभ राबवला जात नाही लाभ दिला जातो आणि ते लोकांपर्यंत पोहोच कामासाठी मी हा अर्ज भरला आहे याच काम पुढं करायसाठी मी माझा उमेदवारी अर्ज भरला आहे धन्यवाद